Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास गुरुवार निमित्तच असणार आहे, कारण उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. बघा, बघता बघता अगदी सात आठ दिवस उलटूनही गेले आणि मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आला. आता पहिल्या गुरुवारी तर आपण सेवा केलेल्याच आहे. अगदी तशाच पद्धतीने उद्याचा गुरुवार देखील आपल्याला अगदी थाटामाटात घालवायचा आहे. मागच्या गुरुवारी सांगितल्याप्रमाणे जी काही दररोजची किंवा दर गुरुवारची जी कामं आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. त्यामध्ये हळदीचं लेपन असतं, या व्यतिरिक्त अंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची असते. ही जी काही कामं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे तीच कामं पुन्हा सांगण्यात तुमचा वेळ घेणार नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही बघितलं नसेल तर मागच्या गुरुवारचा व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. तशा पद्धतीने रोजची कामं आपल्याला करून घ्यायची आहे. आता या व्यतिरिक्त उद्याच्या दिवशी आपल्याला पाच कामं आवर्जून करायची आहे किंवा त्यामध्ये तुम्ही सेवा देखील समाविष्ट करू शकतात. आता उद्याच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे, काय कामं करायचे आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता दर गुरुवारची जी कामं आहे ती तुम्हाला बऱ्यापैकी ठाऊक झालेली आहे, त्यामुळे ती माहिती पुन्हा देत नाही. पण उद्याच्या दिवशी या व्यतिरिक्त किंवा मार्गशीर्ष महिन्यानिमित्त आपल्याला काय काय करायचं आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या आपल्याला पूजा मांडणी तर करायचीच आहे. आता ज्यांनी कोणी महालक्ष्मीचं व्रत केलेलं आहे त्यांचा उद्या दुसरा गुरुवार आहे आणि दुसरं दुसऱ्या गुरुवारची देखील पूजा मांडणी तुम्ही करणारच आहात. तर शक्यतो पूजा मांडणी ही सकाळी अंघोळ झाल्या झाल्या लगेचच करून घ्यायची. वाचन जरी तुम्हाला शक्य असेल ना लगेच वाचणं तर सकाळीच करून घ्यायचं, कारण सकाळची जी वेळ असते ती अगदी प्रसन्नतेनं भरलेली असते. त्यामुळे आपण जर त्यावेळेस वाचन केलं किंवा पूजा अर्चा केली तर आपल्याला देखील एक प्रसन्नता लाभते. तर ती पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच एक छोटंसं काम करायचं आहे. आता हे काम करण्यासाठी किंवा याला तुम्ही सेवा म्हणू शकतात, ही सेवा करण्यासाठी तुम्हाला अकरा लवंग लागणार आहे. लवंग म्हटलं तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, हे मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण जाणून घेतलेलं आहे. लवंग म्हणा किंवा वेलदोडे म्हणा, या ज्या काही गोष्टी आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून याचाच समावेश आपल्याला ह्या पूजेमध्ये करायचा आहे. आता ह्या अकरा लवंगांची जी सेवा आहे ती तुम्ही लगेचच सकाळी करून घेऊ शकतात किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केली तरीही चालणार आहे. पण आपण जी पूजा मांडणी केलेली आहे त्याच ठिकाणी बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. आता सेवा करण्यासाठी तुम्हाला अकरा लवंग घ्यायच्या आहे आणि तुम्हाला महालक्ष्मी अष्टक लागणार आहे. तुमच्याकडे जे पूजेचं पुस्तक आहे त्याच्या शेवटच्या पानावर महालक्ष्मी अष्टक दिलेलं असेल तर त्या ठिकाणी बघून तुम्ही म्हणू शकतात किंवा तुमच्याकडे मोबाईल आहे तुम्ही गुगलवर सर्च करून जरी महालक्ष्मी अष्टक म्हटलं तरीही चालणार आहे. आता सेवा कशी करायची तर एक लवंग हातात ठेवायची आणि एकदा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. त्यानंतर दुसरी लवंग पुन्हा त्या हातावर ठेवायची, पुन्हा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. त्यानंतर तिसरी ठेवायची आणि पुन्हा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. अशा पद्धतीने आपल्याला अकरा लवंग एक एक करून आपल्या उजव्या हातावर ठेवायच्या आहे. आता दुसरी लवंग घेताना पहिली लगेच ठेवायची नाही, ती आपल्या हातावरच राहू द्यायची आहे आणि एकत्रित अकरा लवंगा हातावर जमा झाल्यानंतर अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणून झाल्यानंतर त्या लवंग हातात घेऊन माता लक्ष्मीला आपली इच्छा मनोकामना सांगायची आहे, आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या लवंगा आहे त्या एका लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायच्या आहे. आता ही अशा प्रकारची जी पोटली आहे ती तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या देवघरात ठेवायची आहे. जिथे तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो ठेवतात त्या ठिकाणी ठेवलं तरीही चालेल किंवा देवघरात जिथे तुम्हाला जागा मिळणार आहे त्या ठिकाणी ठेवलं तरीही चालेल. पण अशा प्रकारे अकरा लवंगांची पोटली आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्या देवघरात ठेवायची आहे. आता हाच उपाय जे जेव्हा आपण इतर वेळेस करतो ना तेव्हा ही पोटली आपण तिजोरीत ठेवत असतो, पण आता हा मार्गशीर्ष महिना आहे त्यामुळे आपल्याला ही जी पोटली आहे ती देवघरात ठेवायची आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला ती उचलून घ्यायची आहे आणि त्या लवंगांचा जो वापर आहे तो आपण खाण्यासाठी करू शकतो. नक्कीच या एका सेवेने तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे उद्या प्रत्येक केंद्रामध्ये स्वामी याग असणार आहे. तुमच्या घराजवळ कुठे केंद्र असेल तर आवर्जून त्यामध्ये सहभागी व्हा. जर केंद्र नसेल, तिकडे जाणं शक्य नसेल तर घरी आपल्याला स्वामी चरित्र सारामृतचा एक पाठ आवर्जून करायचा आहे. ही झाली दुसरी सेवा. कारण गुरुवार महालक्ष्मीचं व्रत करत असलो तरीही गुरुवार आपल्या गुरूंचा आहे, स्वामींचा आहे हे विसरता कामा नये, म्हणून स्वामींची सेवा आपल्याला करायचीच आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, विष्णू भगवानांची मूर्ती असेल किंवा बाळकृष्ण असतो, अन्नपूर्णा असते, त्या दोघां त्या दोघा मूर्तींवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा, तुम्ही श्री सुक्तम, पुरुष सुक्तम म्हणून अभिषेक करू शकतात, पण अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी आपल्याला अभिषेक करायचाच आहे. जे अभिषेकाचं तीर्थ राहणार आहे ते घरातील सगळ्या सदस्यांना थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे आणि थोडंसं आपल्या संपूर्ण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. हे छोटंसं काम केल्याने देखील माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचा आशीर्वाद आपल्या घरात कायमस्वरूपी राहतो, त्यांचे कृपाछत्र आपल्यावर कायमस्वरूपी टिकून राहतं. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी गायीची सेवा करण्याला देखील महत्त्व आहे. त्यामुळे जर शक्य झालं तर गायीला तुम्ही हिरवा चारा, चण्याची डाळ, गूळ खाऊ घालू शकतात. जिथे कुठे तुमच्या घराजवळ कुठे गोशाळा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकतात किंवा शेती वगैरे आजूबाजूला असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही गायीची अशा प्रकारे सेवा करू शकतात. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. असंही दर गुरुवारी आपण तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं जे दूध असतं ते अगदी चमचाभर आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं असतं. हे दर गुरुवारी केल्याने आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. या व्यतिरिक्त तुळशी मातेला आपण चिमूटभर हळद देखील अर्पण करू शकतो. तुम्ही एक रुपयाचं नाणं जर अजूनही तुळशी मातेला अर्पण केलेलं नसेल किंवा त्या मातीमध्ये खोचलेलं नसेल तर ते देखील तुम्ही करू शकतात. त्यासोबतच लाल रंगाचा कलावा देखील आपण तुळशी मातेसाठी अर्पण करू शकतो. ह्या गोष्टी जर अजूनही तुम्ही केलेल्या नसतील तर निश्चितच उद्याच्या दिवशी तुम्ही ते करून पहा आणि तुळशी मातेची देखील भरभरून सेवा करा. तुळशी मातेजवळ आपल्याला उद्याच्या दिवशी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी मातेची जितकी जास्त सेवा आपण करतो तितक्याच जास्त पटीने आपल्याला भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे, म्हणून आपल्याला तुळशी मातेची देखील सेवा करायचीच आहे. त्यानंतर उद्या आपल्याला काही ठिकाणी आवर्जून स्वस्तिक काढायचं आहे. आता पाच सहा अशी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आपल्याला उद्याच्या दिवशी स्वस्तिक काढायचं आहे.
स्वस्तिक काढण्यास स्वस्तिक काढण्यासाठी तुम्ही हळदी कुंकवाचा वापर करू शकतात किंवा फक्त हळद घेतली, त्यामध्ये थोडंसं तूप एकत्र केलं आणि अशा पद्धतीने जरी तुम्ही स्वस्तिक काढलं तरीही चालणार आहे. कशाही पद्धतीने काढा, पण पाच ते सहा ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचंच आहे. त्यातली सगळ्यात आणि पहिली महत्त्वाची जी जागा असते ती म्हणजे आपला मुख्य दरवाजा. आपला मुख्य दरवाजा म्हटलं तर आपल्या घराचा आरसा असतो. मुख्य दरवाजावरून आपल्या घराची पारख केली जाते, त्यामुळे आपला मुख्य दरवाजा आपण स्वच्छ ठेवत असतो. अगदी त्या मुख्य दरवाजावर जर आपण काही शुभ चिन्ह लावली, चौसष्ट योगिनी यंत्र लावलं, शुभ लाभ असं लावलं तर नक्कीच आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे ह्या मुख्य दरवाजावर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही जर ऑलरेडी प्लास्टिकचं चिटकवलेलं असेल तर ते तसंच राहू द्या. त्याखाली आपल्याला हळदी कुंकवाने किंवा फक्त हळद आणि तुपाने एकत्र करून ते स्वस्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीचं पहिलं स्वस्तिक मुख्य दरवाजावर येणार आहे. दुसरं जे स्वस्तिक येणार आहे ते आपल्या किचनच्या ओट्यावर येणार आहे किंवा जिथे टाईल्स वगैरे लावलेली असते त्या ठिकाणी तुम्ही लाव ते स्वस्तिक काढू शकतात. आग्नेय कोपरा जो असतो त्या ठिकाणी तुम्ही स्वस्तिक काढू शकतात किंवा जी आपली गॅस शेगडी असते त्या शेगडीवर मध्यभागी जरी ते स्वस्तिक काढलं तरीही चालणार आहे, पण अशा पद्धतीने त्या ठिकाणी देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता शेगडीवरचं स्वस्तिक अर्थात आपण जेव्हा शेगडी स्वच्छ करणार आहोत तेव्हा पुसलं जाणार आहे, तर हरकत नाही, ते पुसलं गेल्यानंतर तर हरकत नाही, पण सकाळी सकाळी आपल्याला अशा पद्धतीने शेगडीची पूजा करून स्वस्तिक काढून त्या ठिकाणी मनोभावे अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्यांची कमतरता कधीही भासू नये यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतरचं पुढचं जे स्वस्तिक आहे ते येणार आहे आपल्या तुळशी मातेजवळ. तुळशी मातेजवळ देखील आपल्याला एक अशाच प्रकारचं स्वस्तिक काढायचं आहे. आता तुळशी मातेचं झाल्यानंतर आपण देवघरामध्ये देखील आपला जो देव्हारा आहे त्या ठिकाणी देखील स्वस्तिक काढू शकतो. या व्यतिरिक्त आपण जिथे गुरुवारची पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी देखील पूजा मांडणी करण्या अगोदर एक स्वस्तिक काढायचं आहे. जिथे आपण चौरंग किंवा पाट ठेवणार आहोत त्याच ठिकाणी थोडीशी जागा पुसून घ्यायची आणि असं छानपैकी मोठं स्वस्तिक काढायचं आणि मग त्या स्वस्तिकावर चौरंग किंवा पाट ठेवायचा. हे एक काम आपल्याला पूजा मांडणी करण्या अगोदर करायचंच आहे. त्यानंतर आपली जी तिजोरी असते किंवा जिथे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट वगैरे तुम्ही ठेवत असतात, महत्त्वाच्या गोष्टी ठेवत असतात, त्या ठिकाणी तिजोरीवर देखील तुम्हाला एक स्वस्तिक अशाच पद्धतीने काढायचं आहे. बघा, अशा प्रकारे जर आपण स्वस्तिक काढलं किंवा दर गुरुवारी जर आपण ह्या गोष्टी केल्या तर निश्चितच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या व्यतिरिक्त स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक आहे. जेव्हा आपण ह्या गोष्टी करतो ना तेव्हा आपल्याला देखील एक प्रकारचं समाधान लाभत असतं आणि आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळे ह्या गोष्टी जर आपण दरवेळेस केल्या, दररोज केल्या तर आपलं मन प्रसन्न राहणार आहे, आपल्याला समाधान प्राप्त होणार आहे आणि मग जिथे समाधान असतं तिथे हळूहळू सगळ्या काही गोष्टी सकारात्मक घडू लागतात. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी आवर्जून ह्या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करा आणि त्याचा अनुभव घ्या. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.